एक वर्षापासून नारायणा स्कूल इंग्लिश स्कूलमध्ये जे आहे अवैध असल्याचं हे प्रमाणित होऊन सुद्धा या शाळेला आता ही कलेक्टर साहेबांचा आदेश असूनही सील करण्यात आलेला नाही. आपल्यासोबत गट शिक्षण अधिकारी सुद्धा इथे आहेत. सर, नेमकी आपण काय कारवाई केली आज या नारायणा स्कूलवर?
आम्ही शाळेची मान्यता तपासलेली आहे, त्यांच्याकडे शाळा मान्यता नाही आहे. आम्ही तसं त्यांना दंड ठोठावलेला आहे आणि पत्र दिलेलं आहे शाळा बंद करा म्हणून.
सर, सोमवारच्या दिवसाला जिल्हाधिकारी यांनी आपल्याला आदेश दिले होते की या शाळेला सील ठोकण्यात यावे, तर का नाही ठोकण्यात आले? फक्त एक बॅनर सोडून लावून सूचनापत्र देण्यात आले, काय कारण?
नाही, आम्ही शाळा बंद करण्याचे आदेशच दिलेले आहे.
कलेक्टर साहेबांनी सील करण्याचा आदेश दिला.
हो, हे सीलच केलेलं आहे ना.
तर सील म्हणजे आपल्याला माहिती आहे, सील म्हणजे कुलूप लावणं, आमच्या माहिती तरी.
अशाच प्रकारे आम्ही सील लावलेला आहे.
कसे सील सर? तिथे फक्त एक साधंसं एक बॅनर आहे की या 2025-26 मध्ये
आम्ही तसं पत्र दिलंय त्यांना
की इथल्या कुठल्याही पालकांनी इथे घेऊ नये म्हणून. शिक्षण अधिकारी यांनी आपल्याला जे दिलेल्या माहितीनुसार जे की जिल्हाधिकारी यांनी स्वयं आदेश दिले होते की या शाळेला सील ठोकण्यात यावं, परंतु याला एक सूचना पत्र देऊन सूचना पत्र देण्यासोबतच आपण बघू शकता की एक सूचना असल्याबाबतच फक्त एक फलक तिथे लावण्यात आलेला, एक बॅनर एक तिथे लावलेला आहे. त्या बॅनरच्याच अनुषंगाने त्यांनी फक्त सील न ठोकता केवळ तिथं एक हे केलेलं आहे, तो बॅनर लावून सोडून दिलेला आहे. मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.